नमस्कार, मी जावेद तांबोळी. mahasattaच्या विशेष मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर निवडणुका असोत, कोणताही उत्सव असो, पोलीस यंत्रणेवर मोठा दबाव असतो. आता संपूर्ण देशभरामध्ये मोठा उत्सव सुरू आहे, तो म्हणजे लोकसभा निवडणुकीचा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर मतदारसंघ आणि हातकणंगले मतदारसंघातही ही रणधुमाळी सुरू आहे, आचारसंहिता सुरू आहे. या काळामध्ये पोलीस यंत्रणेचं काम फार महत्त्वाचं असतं. या सर्व पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणेचं नेमकं नेटकं नियोजन काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आपल्या सोबत आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
खरं तर देशातील सर्वात मोठा उत्सव सुरू आहे. या काळामध्ये पोलीस यंत्रणेवर मोठा दबाव असतो. आचारसंहितेच्या काळामध्ये कशा पद्धतीनं तुमचं नेटकं नियोजन आहे?
आता ज्यावेळेस 16 मार्चपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे आपल्या दोन पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्या अनुषंगाने जी आचारसंहिता लागू झालेली आहे, तर त्या दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्याची जी सीमावर्ती भाग आहे तो आंतरराज्य सीमा आहे कर्नाटक राज्यात आणि बेळगाव जिल्ह्याला जोडून. तर अशा ठिकाणी 15 आंतरराज्य सीमावर्ती नाकाबंदी सुरू करण्यात आलेली आहे. आणि या आचारसंहितेच्या काळामध्ये अवैध दारू असेल, अवैध शस्त्र असतील, त्याचबरोबर गांजा किंवा इतर असे जे अंमली पदार्थ असतील किंवा त्याचबरोबर पैशाची जी वाहतूक असेल ती मतदारांना आकर्षित करण्यासाठी किंवा प्रलोभन दाखवण्यासाठी केली जाऊ शकते, त्या अनुषंगाने ही नाकाबंदी सुरू आहे. 24/7 ही नाकाबंदी सुरू आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकूण 119 स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स आणि 90 फायनान्शियल सर्वेलन्स टीम्स या देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये 15 आंतरराज्य सीमावर्ती नाके, 119 स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स आणि 90 FSTच्या टीम या कार्यान्वित करण्यात आलेल्या आहे. आणि आंतरराज्य सीमेवरून जी काही तस्करी होते ती रोखण्यासाठी प्रयत्न जिल्हा प्रशासनातर्फे सुरू आहेत.
अच्छा, खरं तर ही स्थिर पथकं जी नेमलेली आहेत, आत्तापर्यंत 16 मार्चपासून आतापर्यंत काही त्या ठिकाणी काही आढळलेलं आहे का?
जे स्टॅटिक सर्वेलन्स टीम आहे त्यामध्ये जवळपास एक 20 ते 25 लाखाची रक्कम एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असताना ती इंटरसेप्ट करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने देखील आता पुढील कारवाई जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सुरू आहे. त्याचबरोबर गुटख्याची वाहतूक देखील पकडण्यात आलेली आहे. एका केसमध्ये राजारामपुरीला गुन्हा दाखल आहे, त्यामध्ये ST बसमधून देखील कर्नाटकातून गुटखा वाहतूक सुरू असल्याचं निदर्शनास आलेलं आहे, त्या अनुषंगाने देखील गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये इलेक्शनच्या अनुषंगाने जी विशेष मोहीम पोलीस दलातर्फे राबवण्यात आलेली आहे गुन्हेगारांविरुद्ध, तर आत्तापर्यंत जवळपास 2 अग्निशस्त्र, 4 लाईव्ह राऊंड्स, त्याचबरोबर इतर घातक अशी जवळपास 32 शस्त्रास्त्र ही जप्त करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर ही आंतरराज्य जे नाकाबंदी आपण सुरू केलेली आहे 16 मार्चपासून, जवळपास 542 दारूबंदी कायद्याखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि जवळपास 1 कोटीपेक्षा अधिक रकमेचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलेला आहे.
खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये सोशल मीडिया हा प्रकार फार महत्त्वाचा असतो, हा घटक फार खूप महत्त्वाचा असतो. या सोशल मीडियावर नियंत्रण ठेवण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलं?
सोशल मीडिया आता सगळ्यात जास्त वापर होणारं जे प्रभावी माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ते सोशल मीडिया आहे. मग त्यामध्ये विविध प्लॅटफॉर्म्स हे सोशल मीडियामध्ये उपलब्ध आहेत, जसं फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर हँडल्स आहेत. तर यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील एक स्वतंत्र कक्ष सोशल मीडिया मॉनिटरिंगसाठी स्थापन करण्यात आलेला आहे. त्यामध्ये देखील जिल्हा प्रशासनासोबत Kolhapur police दलातील जे काही अधिकारी व कर्मचारी आहेत जे सायबर रिलेटेड काम करतात त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा पोलीस कार्यालयामध्ये इथे देखील सायबर लॅब आहे, त्यामध्ये देखील जे सोशल मीडियावर कंटेंट पोस्ट केलं जातं विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचं देखील 24/7 मॉनिटरिंग केलं जातं. या अनुषंगाने काही अनेक आक्षेपार्ह पोस्ट देखील संबंधित जे सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत त्यांना कळवून डिलीट करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत, त्यामध्ये IPCचे कलम आहेत, त्याचबरोबर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टचे कलम आहेत. तर असे काही जे सोशल मीडियावरून तेढ पसरवण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या अनुषंगाने होतो त्यावर देखील जिल्हाधिकारी कार्यालयातील कक्ष असेल, पोलीस अधीक्षक कार्यालयातील कक्ष असेल, असे दोन्ही ठिकाणी 24 तास लक्ष ठेवणारी यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे.
खरं तर आचारसंहिता सुरू झाल्यापासून किती तक्रारी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत आणि काही गुन्हे दाखल किती झालेले आहेत?
आता आचारसंहिताच्या अनुषंगाने किंवा सोशल मीडियाच्या अनुषंगाने जर काही तक्रारी असतील किंवा कोणाचे आक्षेप असतील तर त्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगातर्फे जे सी विजिल नावाचं ॲप सुरू करण्यात आलेलं आहे त्या तक्रारी जिल्हाधिकारी कार्यालयास प्राप्त होतात आणि त्याचं निरसन हे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत होतं. जे सोशल मीडियावर सुमोटो असे काही कंटेंट आमच्या लक्षात येतात तर संबंधित जे नोडल ऑफिसर आहे भारतामध्ये त्यांना आम्ही इमिजिएटली फ्लॅग करून सदर कंटेंट हे आपण काढून टाकावं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून किंवा सदरचे अकाउंट ब्लॉक करावेत, असे देखील अनेक सूचना या मागील एक महिन्यामध्ये पाठवलेल्या आहेत. त्याचबरोबर काही पक्षातर्फे एक निवेदन आमच्याकडे आलेलं होतं की आक्षेपार्ह पोस्ट फेसबुकवर करण्यात आलेली होती, त्या अनुषंगाने देखील पोलीस स्टेशनला कोल्हापूर शहरामध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आणि त्यामध्ये एका व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे.
खरं तर आता या निवडणुकीच्या काळामध्ये जातीय तेढ निर्माण करणारे, धार्मिक तेढ निर्माण करणारे सुद्धा संदेश व्हायरल होत असतात. एकूणच या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून काय आवाहन करण्यात आलंय?
पोलीस प्रशासनाकडून वारंवार हेच आवाहन करण्यात येतं, फक्त निवडणुकीच्याच अनुषंगाने नव्हे तर संपूर्ण वर्षभरामध्ये देखील कुठलीही आक्षेपार्ह पोस्ट ज्यामुळे इतर धर्मीयांच्या असेल भावना दुखावल्या जाऊ शकतात किंवा जे एका धर्माला विनाकारण चिथावणी देण्यासारखी जर कोणी कृती करत असेल तर त्यावर तात्काळ कारवाई ही पोलीस दलातर्फे केली जाते आणि त्यामध्ये जवळपास 3 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत शिक्षा आहे. आणि जे कोणी कॉलेजचे तरुण तरुणी आहेत किंवा जे होतकरू आहेत, कुठंतरी नोकरीच्या शोधात आहेत, अशा व्यक्तींकडून जर त्याचा गैरवापर झाला तर गुन्हा दाखल झाल्यानंतर संपूर्ण आयुष्यभरामध्ये त्याची किंमत चुकवावी लागू शकते. त्यामुळे पोलीस दलातर्फे देखील जे विविध सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत त्या माध्यमातून, त्याचबरोबर आपली प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्यातून वेळोवेळी प्रेस नोटच्या माध्यमातून असेल, मुलाखतीच्या माध्यमातून असेल, आपण आवाहन करत असतो की या गोष्टींपासून दूर राहावं.
आणि कुठलीही गोष्ट आपल्याला प्राप्त झाली सोशल मीडियातून तर ती विचार न करता फॉरवर्ड करू नये. त्याचा सारासार विचार करावा की याचे परिणाम काय होऊ शकतात आणि कायद्याच्या चौकटीत ही गोष्ट बसते का. जर ती बसत नसेल तर आपण कोणी चुकीचा पोस्ट करत असेल तर त्याची माहिती द्यावी पोलीस नियंत्रण कक्षाला. 112 आपला हेल्पलाईन नंबर आहे, त्याला देऊ शकतात, जवळच्या पोलीस स्टेशनला देखील कळवू शकतात आणि ही गोष्ट आपण त्या ठिकाणी थांबवण्यासाठी पोलीस दलाला सहकार्य करणं अपेक्षित आहे.
खरं तर या निवडणुकीच्या काळामध्ये जी काही सराईत गुंड असतात त्या सराईत गुंडांवर कारवाई करण्यासाठी नेमकी काय आपल्याकडून अंमलबजावणी सुरू आहे?
आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मागील आम्ही दोन ज्या लोकसभा निवडणुका जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत, सन 2014 असेल, 2019 असेल, आणि या कालावधीमध्ये मागच्या 10 वर्षाच्या दरम्यान ज्या काही ग्रामपंचायत निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, नगरपंचायतच्या असतील, महापालिकेच्या असतील, या कालावधीमध्ये जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जे आमच्या रेकॉर्डवर आहेत तर त्यामधील जे आरोपी निष्पन्न झाले आहेत त्या सर्व आरोपींवर यावर्षी प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर जे असे ट्रबल निर्माण करणारे जे एलिमेंट्स आहे समाजामध्ये की जे सामाजिक तेढ निर्माण करू शकतात किंवा निवडणूक प्रक्रियेला बाधा निर्माण करू शकतात, अशा सर्व गुन्हेगारांची किंवा संभाव्य गुन्हेगारांची यादी ही साधारण 2 महिने अगोदर पोलीस दलातर्फे कंपाईल करण्यात आली आणि त्याच्यावर प्रतिबंधक कारवाईचं काम हे आज देखील सुरू आहे. जवळपास 4000 व्यक्तींवर प्रतिबंधक कारवाई करण्याचं उद्दिष्ट आम्ही या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठेवलेलं आहे. त्यापैकी साधारण 3400 व्यक्तींवर प्रतिबंधक कारवाई पूर्ण झालेली आहे आणि उर्वरित कारवाई देखील सुरू आहे. मग त्यामध्ये CrPCचे 107 कलम असेल, 108 असेल, 109 असेल, 110 असेल, त्याचबरोबर 144(2) असेल, 151 असेल, त्याचबरोबर Maharashtra police कायद्याप्रमाणे 55 ज्यामध्ये टोळी हद्दपार करण्याचा अधिकार पोलीस अधीक्षकांना असतो. आत्तापर्यंत या इलेक्शनच्या अनुषंगाने 2 टोळ्या या एक एक वर्षासाठी जिल्ह्यातून मी हद्दपार केलेल्या आहेत. त्याचबरोबर कलम 56 अन्वये प्रांताधिकाऱ्यांना अधिकार असतात की विशिष्ट व्यक्तीला Kolhapur जिल्ह्याच्या बाहेर तडीपार किंवा एक्सटर्नमेंट करण्याचे अधिकार असतात. जवळपास 30 आरोपींना किंवा गुन्हेगारांना हद्दपार करण्यात आलेला आहे. इतर देखील 30 प्रस्ताव त्यांच्याकडे अंतिम सुनावणीवर आहेत, लवकरच त्याचे आदेश प्राप्त होतील. त्याचबरोबर MPDA जो कायदा आहे की त्यामध्ये विशिष्ट जो गुन्हेगार असतो त्याला स्थानबद्ध करता येतं, असे देखील 4 प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आम्ही पाठवलेले आहेत, त्यामध्ये देखील लवकरच आदेश निघतील. अशा प्रकारे जवळपास 4000 व्यक्ती आयडेंटिफाय केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे दैनंदिन स्वरूपामध्ये शरीराविरुद्धचे किंवा मालाविरुद्धचे गुन्हे घडतात त्यामध्ये जे आरोपी असतात त्यांच्यावर देखील प्रतिबंधक कारवाई ही समांतररित्या सुरू आहे. त्याचबरोबर जे जेल रिलीज आरोपी असतात की जे जेलमधून जामीन झाल्यानंतर बाहेर येतात त्यांनी पुढं गुन्हा करू नये म्हणून त्या व्यक्तींवर देखील प्रतिबंधक कारवाई केली जाते. तर साधारण या निवडणुकीच्या अनुषंगाने एक 5000 व्यक्तींवर प्रतिबंधक कारवाई पोलीस दलातर्फे करण्यात येते.
या सराईत गुंडांवर तर कारवाई होणारच आहे, मात्र अनेक गावांमध्ये गटतट असतात, अनेक संवेदनशील Kolhapur जिल्ह्यामध्ये खूप गाव आहेत, तर त्या संवेदनशील गावामध्ये कसं नियोजन नेमकं केलेलं आहे?
आता भारत निवडणूक आयोगाचे जे निकष आहेत त्यानुसार आपल्या जिल्ह्यामध्ये व्हल्नरेबल एरिया कुठलाही नाही, परंतु जर क्रिटिकल क्रायटेरिया आपण लक्षात घेतलं तर जिल्ह्यामध्ये 5 क्रिटिकल बूथ्स आहेत, परंतु ते देखील तांत्रिक जो मुद्दा आहे त्या आधारे 5 क्रिटिकल बूथ हे ठरवण्यात आलेले आहे. त्यामध्ये एका बूथवर 90% अधिक मतदान झालेलं असेल आणि एक 90% अधिक झालेलं मतदान एका उमेदवाराला 75% अधिक असेल मागील निवडणुकीत, तर टेक्निकल ग्राउंडवर क्रिटिकल बूथ ठरतो. परंतु संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 3368 बूथ आहेत आणि 1863 इमारती आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संवेदनशील किंवा अतिसंवेदनशील असं बूथ हे भारत निवडणूक आयोगाच्या निकषावर नाही, तरी देखील प्रिकॉशन म्हणून जवळपास 147 ठिकाणं अशी निवडलेली आहेत आम्ही की त्या ठिकाणी परिसर बंदोबस्त देखील मतदानाच्या दिवशी लावण्यात येईल. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्याची विभागणी ही पोलीस दलातर्फे 123 सेक्टरमध्ये करण्यात आलेली आहे. बूथ आणि परिसर बंदोबस्ताच्या व्यतिरिक्त एक अधिकारी, एक होमगार्ड आणि एक पोलीस कर्मचारी हे 123 सेक्टरमध्ये संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण जिल्ह्यातील बूथ कव्हर करतील, जेणेकरून कुठेही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये आणि जर तसा प्रयत्न केला तर त्यावेळी तात्काळ त्या ठिकाणी पोलीस वाहन, अधिकारी व कर्मचारी पोहोचावे व कुठलीही घटना टाळावी.
खरं तर 17वी लोकसभा निवडणूक आहे. लोकसभा निवडणूक हा एक देशातला मोठा उत्सव असतो. तसा तर सगळ्याच उत्सवामध्ये पोलीस कर्मचारी बंदोबस्तामध्ये व्यस्त असतात. पोलिसांनाही मतदान करण्याचा हक्क असतो. तर या पोलिसांना मतदान करता यावं यासाठी काय नियोजन नेमकं केलं आपल्याकडून?
आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण जर विचार केला तर जवळपास 10,000 शासकीय कर्मचारी या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी आहेत, जे प्रत्यक्षपणे निवडणुकीच्या दिवशी त्यांचं कर्तव्य बजावतील. त्यापैकी जवळपास 2,500 पोलीस कर्मचारी हे कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाचे हे त्या दिवशी 7 तारखेला निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्यक्षरित्या सहभागी असतील. तर त्यांचा जो मतदानाचा मूलभूत अधिकार आहे तो त्यांना त्या दिवशी देखील मिळावा कर्तव्य बजावताना. तर अशासाठी दोन पद्धतीने आपल्याला या कर्मचाऱ्यांना मतदान करण्याची संधी देता येते. त्यामध्ये एक पोस्टल बॅलेट असते आणि एक दुसरं EDC असते, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट. तर जवळपास 700 कर्मचाऱ्यांनी पोस्टल बॅलेटसाठी नोंदणी केलेली आहे. त्यांना पोस्टल बॅलेट पुरवण्यात येतील. पोस्टल बॅलेटद्वारे ते त्यांचं मतदान करतील. त्या व्यतिरिक्त जे इतर जवळपास 1900 कर्मचारी आहे त्यांना EDC फॅसिलिटीद्वारे ते ज्या बूथवर बंदोबस्तात असतील त्या बंदोबस्तात त्यांना मतदान करण्याची देखील सुविधा ही भारत निवडणूक आयोगातर्फे देण्यात आलेली आहे.
अतिरिक्त यंत्रणा काय मागवली आहे, होमगार्ड वगैरे अशा पद्धतीनं?
जवळपास आपल्याला या निवडणुकीमध्ये पोलीस स्टेशनचं दैनंदिन कर्तव्य असेल, दैनंदिन पेट्रोलिंग असेल, त्याचबरोबर आमचं नियंत्रण कक्ष असेल, इतर शाखा असतील, त्याचबरोबर आपल्याकडे महत्त्वाची मर्मस्थळं आहेत जसं आपलं महालक्ष्मी मंदिर आहे, आपलं विमानतळ आहे, अशा ठिकाणचा बंदोबस्त आपल्याला इलेक्शनसाठी काढता येत नाही, त्या ठिकाणी देखील बंदोबस्त ठेवावा लागतो. त्याचबरोबर एकूण 3368 बूथ, पोलीस स्टेशनची दैनंदिन कर्तव्य, सेक्टर पेट्रोलिंग, त्याचबरोबर महसूल यंत्रणेचे जे सेक्टर आहेत त्यामध्ये दिलेला बंदोबस्त, असा जवळपास 4088 कर्मचारी 175 अधिकारी आणि जवळपास 3000 होमगार्ड आपल्याला या बंदोबस्तासाठी लागणार आहेत. त्यापैकी जवळपास 2500 पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर 3000 होमगार्ड आणि 60 अधिकारी यांची मागणी आम्ही या बंदोबस्तासाठी आमच्या मुख्यालयाला केलेली आहे. या व्यतिरिक्त आपले जे स्ट्रॉंग रूम असतात त्या ठिकाणी 3 लेअर सिक्युरिटी असते, CRPF म्हणजे CAPF असते, त्याचबरोबर SRPF असते आणि डिस्ट्रिक्ट पोलीस. तर त्यासाठी 8 कंपनी देखील आपल्या जिल्ह्यामध्ये पॅरामिलिटरीच्या प्राप्त झालेल्या आहेत. त्यापैकी 3 कंपनी आज प्राप्त होतील आणि पुढील 2 दिवसामध्ये इतर 5 कंपनी आपल्याला प्राप्त होतील.
एकूणच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना आणि नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना सर्वात महत्त्वाचं आवाहन मी हेच करेल की मतदानाच्या दिवशीला आपण सुट्टी समजू नये कृपा करून. मतदानाचा हा मूलभूत अधिकार आहे, मूलभूत कर्तव्य आहे. जिल्ह्यामध्ये मागील लोकसभा निवडणुकीमध्ये जितके टक्के मतदानाची सरासरी होती तर 100% मतदान या जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान व्हावं. 100% मतदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावावा. त्याचबरोबर मतदान प्रक्रियेमध्ये किंवा या आचारसंहिता कालावधीमध्ये जर काही चुकीच्या गोष्टी आपल्या निदर्शनास येत असतील तर त्या देखील पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल त्यांच्या निदर्शनास आणून द्याव्यात, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडणार नाही आणि अत्यंत फ्री, फेअर आणि शांततामय मार्गाने ही निवडणूक प्रक्रिया संपूर्ण जिल्ह्यात पार पाडावी, हेच आवाहन मी पोलीस दलातर्फे सर्व नागरिकांना करतो.
नक्कीच तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर हे होते पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित. अतिशय नेटकं नियोजन या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. तसेच मतदारांनाही आवाहन केलं आहे की शांततेत त्यांनी मतदान करावं. इथंच थांबूयात, वेळ झालेली आहे, पुन्हा भेटूयात नवीन संवादासोबत. तोपर्यंत पाहत राहा महासत्ता. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.